एक महत्वाचं डिटेक्शन आहे झोन सिक्सच्या पथकाकडनं झालेला आहे त्याच्यामध्ये पाच ऑक्टोबर रोजी एक माहिती प्राप्त झालेली होती की एक पेडलर छेडानगर हो ते या परिसरमध्ये एम डी मेफेड्रोम हा जो अंमली पदार्थ येणार आहे त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी जाऊन वाट बघत होती त्यांनी ते सापडा लावला आणि त्या आरोपीला ताब्यात घेतला याच्यापासून या केसची सुरुवात झाली त्याच्यानंतर ह्या आरोपीने आपल्याला बरीच माहिती दिली आणि ह्यानंतर अजून तीन आरोपी आपण अटक करू शकतो त्या सुरुवातीच्या केसमध्ये सत्तावन्न ग्राम एम डी हस्तगत झाला होता पी सी मध्ये आपण जे विचारपूस केली त्यामध्ये आणखी आरोपींचं नाव निष्पन्न झाला एक महत्वाच्या आरोपीचं नाव निष्पन्न झाला जो पनवेल या भागाचा राहणारा आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला अंधेरी भागातून आपण ताब्यात घेतला आणि त्याच्याकडनं विचारपूस आपण सुरुवात केली त्या मध्ये त्यांनी निष्पन्न करून दिला आपल्याला की एक कारखाना, आ, कारखाना आहे ज्या ठिकाणी अंमली पदार्थ तयार केला जातो या अंमली पदार्थ जो कारखाना आहे हा पेल्हार जो गाव आहे नालाजुपारा या भागात वसई तालुकामध्ये या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपली टीम पोहोचली आणि या आरोपीला त्याच्या माहितीच्या अनुसार आ, या कारखान्याला आपण उघडून सर्व जो अ पदार्थ ताब्यात ता घेतलेला आहे त्याच्यामध्ये सहा किलो सहाशे पंच्याहत्तर ग्राम एम हस्तगत करण्यात आलेला आहे त्याच बरोबर त्याच्यासोबत जगणार जो, जो साहित्य आहे मशिनरी आहे इलेक्ट्रिकल काही साहित्य आहे सर्व काही ताब्यात ता घेण्यात आलेलं आहे याची एकूण किंमत तेरा कोटी अडतीस लाख त्रेपन्न हजार सातशे रुपये या मुद्देमाची आहे आणि आतापर्यंत याच्यामध्ये पाच आरोपी अटक करण्यात आलेला आहे पुढील तपास सुरू आहे याच्यामध्ये आमचा प्रयत्न राहणार आहे की या संपूर्ण जो कारखाना होता या कारखान्याच्या पाठीमागे असणारे अजून काही लोक असलेली शक्यता आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना देखील या केसमध्ये आरोपी करून एक भक्कम अशी एक चार्जशीट मान्य न्यायालयाच्या समोर हजर करण्याचं आमचं याच्यामध्ये उद्दिष्ट आहे संपूर्ण जी कारवाई आहे याच्यामध्ये मान्य सीपी सर मान्य जॉईंट सी पी एन्युजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झालेली आहे आणि आपल्या झोन मध्ये ही जी कारवाई आहे ती अशीच राहणार याच्यामध्ये जर आपल्याला आरोपीच्या बाबतीत जर माहिती द्यायची असेल तर एकूण हे पाच आरोपी आहेत ह्या पाच पैकी जे तीन आरोपी आहेत ते, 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 ते गोवंडी या भागातले राहणारे आहे एक जो आरोपी आहे तो घाटकोपर भागातला मोर्चा राहणारा आहे परंतु त्याचा जो ऑपरेशन करण्याचा पार्ट होता, होता। तो बरेच ठिकाण होता बरेच ठिकाणी जाऊन हा व्यवसाय करायचा धारावी भाग असेल मुंडा भाग असेल असं बरेच ठिकाणी त्याचा नेटवर्क होता आणि जो शेवटचा जो आरोपी आहे ज्याने आपल्या कारखान्यापर्यंत लिहिलेला आहे प्रामुख्याने तो सप्लाय आणि त्याचं उत्पादन ह्या व्यवसायामध्ये होता वसई भागात त्याचा नेटवर्क होता आणि त्या भागातून हा ऑपरेट करत होता आणखी काय ह्या आरोपीकडनं माहिती प्राप्त जी झालेली आहे त्यानुसार अजून असे कारखाने होण्याची शक्यता आहे अजून आरोपी होण्याची शक्यता आहे या सगळ्या गोष्टींवर सध्या तपास सुरू आहे आणि आपण शेवटपर्यंत जोपर्यंत पोहोचलोपर्यंत हा तपास चालू राहणार आहे